यांनी. तर सरकारकडनं ढेकूण बाजूला करण्याचा प्रयत्न होतोय असं Sanjay Rautांनी मराठा आंदोलकांना उद्देशून म्हटलंय. तर राऊतांनी मराठा आंदोलकांना ढेकूण म्हणायचा नालायकपणा केल्याची टीका Navnath Ban यांनी केली आहे.
ते असं म्हणता आहेत की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालयात आरक्षण टिकवता आलं नाही, हा एक भाग, आणि मराठा आरक्षणासंदर्भात बोलवलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीतही उद्धव ठाकरे उपस्थित राहत नाही.
नाही नाही, बघा, ते ते असं आहे की आपल्या खांद्यावरचा ढेकूण झटकण्याचा हा प्रकार आहे. हे फक्त ढेकूण आपल्या खांद्यावरचे झटकू शकतात. राजकीय इच्छाशक्ती आमच्याकडे नव्हती, हे देवेंद्र फडणवीस यांची भूमिका होती.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना जे आमचे मराठा बांधव आंदोलन करतायत त्या आंदोलनकर्त्यांना ढेकूण म्हटलेलं आहे. Sanjay Raut यांनी याआधी मराठा बांधवाच्या शांततापूर्ण मोर्चांना मुका मोर्चा म्हटले होते. जे मूक मोर्चे निघाले होते त्यांना मुका मोर्चा म्हटले होते. आणि आज पत्रकार परिषदेमध्ये Sanjay Raut काय म्हणतात की मराठा आंदोलन ढेकूण आहेत? अहो, हे ढेकूण नाहीत, हे संघर्ष योद्धे आहेत आणि हे आपली न्याय मागणी मागण्यासाठी आंदोलन करतायत आणि त्यांना तुम्ही ढेकूण म्हणतायत. मराठा समाजाला यापुढे आणि मराठा बांधवांना यापुढे तुम्ही ढेकूण असा उल्लेख केला तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही आणि मराठा आंदोलक या तुमच्या वक्तव्याचा निश्चितपणे निषेध करतील. तुम्ही याआधी देखील सातत्यानं मराठा समाजाचा अपमान केला होता आणि आता तुम्ही आमच्या मराठा बांधवांना ढेकूण म्हणतायत.
तर अमित शहा दोन दिवस मुंबई दौऱ्यावर आहेत. त्यांनी फडणवीस यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि गणपतीचं दर्शन घेतलं. यावरून आता Sanjay Rautांनी निशाणा साधलाय. शहांनी गणपतीला जाण्याआधी जरांगेंना भेटायला हवं होतं, फडणवीस यांनी शहांना आंदोलनस्थळी न्यायला हवं होतं असंही राऊत म्हणाले. तर दुसरीकडे शहांनी कुणाला भेटायचं आणि कुणाला नाही याचा अधिकार Sanjay Rautांना नाही अशी टीका भाजप प्रवक्ते Navnath Ban यांनी केली आहे.
खरं म्हणजे महाराष्ट्रात जे मराठा समाजाचे लोक उपोषणाला बसलेले आहेत, गणपतीला भेटण्याआधी त्यांनी ह्या लोकांना जाऊन भेटायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांना मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर न्यायला पाहिजे होतं. काही हरकत नाही. हजारो लोक जर बसले आहेत तिथे, तुम्ही नेते आहात ना, तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात, तुमच्या अखत्यारीमध्ये हा विषय येतो हे माहिती आहे का? हा विषय जो आहे आरक्षणाचा, हा गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. आपण मुंबईमध्ये राजकारण करायला येत आहेत, चमकोगिरी करायला येत आहे देवांच्या नावाखाली. जरा आमचाही पांडुरंग तिकडे बसलेला आहे, म्हणजे जनता जनतारूपी पांडुरंग बसलेला आहे, त्याचेही दर्शन घ्या.
आधी संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे की त्यांची याबद्दलची भूमिका काय आहे आणि त्यानंतर गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याबद्दल बोलावं. महाविकास आघाडीनं सातत्यानं मराठा समाजावर अन्याय केला, सातत्यानं मराठा समाजाचं आरक्षण नाकारलं, मराठा समाजाला सुविधा दिल्या नाही आणि ते आज गप्पा मारतायत. अमितभाई शहा हे मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी कुणाला भेटावं कुणाला नाही हा त्यांचा अधिकार. त्याच्या आधी Sanjay Raut यांनी उद्धव ठाकरेंना भेटावं, त्याच्या आधी Sanjay Raut यांनी शरद पवारांना भेटावं, Sanjay Raut यांनी महाविकास आघाडीतल्या नेत्यांना भेटावं आणि त्यांना विचारावं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही. आधी या प्रश्नाचं उत्तर द्या आणि मग अमितभाई शहा आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर बोला.